आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्ला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935. भंडारदरा परिसरामध्ये पावसाचा वेग वाढल्यामुळे भंडारदरा धरण 50% भरलंय, तर निळवंडे धरणात नवीन पाण्याची आवक सुरू झाली आहे. भंडारदरा 50% भरला असून निळवंडे धरणाचा पाणीसाठा 43% पोहोचलाय. पाऊस जर असाच सुरू राहिला तर ही दोनही धरणं जुलै अखेर पूर्ण क्षमतेनं भरतील असा विश्वास आदिवासी नागरिकांमधून व्यक्त केला जातोय. याआधी मुळा नदीवरील 191 दशलक्ष घनफूट क्षमतेचा आंबित धरण सर्वप्रथम, त्यानंतर 600 दशलक्ष घनफूट क्षमतेचा पिंपळगाव खांड प्रकल्प, 183 दशलक्ष घनफूट क्षमतेचं कोथळे आणि 155 दशलक्ष घनफूट क्षमता असलेलं शिरपुंजे धरण ओव्हरफ्लो झालं. त्यानंतर कृष्णावंती नदीवरील 102 दशलक्ष घनफूट क्षमतेचा वाकी जलाशय आणि प्रवरा नदीला मिळणाऱ्या टिटवी शिवारातील ओढ्यावरील 303 दशलक्ष घनफूट क्षमतेचा टिटवी लघु पाटबंधारा पूर्ण क्षमतेनं भरून ओव्हरफ्लो झाला. हे पाणी पुढे प्रवरेवरील निळवंडे धरणात येत असून या धरणात नवीन पाणीसाठा झपाट्यानं वाढतोय. गुरुवारी सकाळी 6 वाजता भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 5421 दशलक्ष घनफूट म्हणजेच 49.11% झाला. तर गुरुवारी सकाळी 6 वाजता संपलेल्या 24 तासांच्या भंडारदराच्या पाणलोट क्षेत्रातील पाऊस घाटघरमध्ये 89, रतनवाडीमध्ये 101, भंडारदरा 75 आणि पांजरे 78 मिलीमीटर असा पाऊस झाला. सुमारे एक आठवड्यापासून घाटघर, रतनवाडी, साम्रद, पांजरे या भंडारदरा पाणलोट क्षेत्रातून मुसळधार पाऊस कोसळत असून शेतकऱ्यांच्या भात आवणीला लवकरच वेग येणार आहे. धरण पाणीसाठ्यामध्ये झपाट्यानं वाढ होत असल्यामुळे शाखा अभियंता प्रवीण भांगरे, वसंत भालेराव हे लक्ष ठेवून आहेत. Vilas Tupe, C news Marathi, Bhandardara. गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅगपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959.